नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel Onkar official YouTube channel. Welcome to my vlog. आणि आजचा कंटेंट तुम्ही पाहिलाच आहे. सो आता सकाळचे वाजले साडेनऊ. ऑफिसवरून जस्ट आलो, थोडा फ्रेश झालो, कारण की आहे सुट्टीचा दिवस आहे आज, थोडा हॉलिडे पण आला आहे. आणि आजचा ब्लॉगचा कंटेंट तुम्ही पाहिला की आपल्याला कुठे जायचं आहे. सो आलेला पहिला सकाळ सकाळ नाश्त्याची तयारी चालू आहे. नाश्ता म्हणजे कोरी चहा इथे, आणि त्या नाईट शिफ्ट करतो कोरी चहा थोडी बॉडीसाठी हेल्दी असते असं बोलतात. आणि इकडे आहे केळाचे वेफर्स आणि हे नाचणीचे चिप्स. हे आपला मित्र जो आहे ना विजय मोरे, त्याचं जे शॉपचा आपण एक व्हिडिओ ठेवला आपल्या चॅनलवरती, स्वाद फरसान मार्ट, जे आहे खारला. आपण तिथं म्हणजे मी मंथली असं मागवत असतं, त्याकडे काय काय खूप अशा व्हरायटीज असतात. केळाचे वेफर्स माझे फेवरेट आहेत. त्यावेळेला मला बोललं की तो नाचणीचे चिप्स ट्राय कर. बोललं ठीक आहे चल आपण ट्राय करूया. आणि मी प्रत्येकाला काय ना काहीतरी वेगवेगळं मागवत असतो. खरंच ते मस्त असतं, कारण की त्या स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, स्वतःचे प्रोडक्शन वगैरे आहे त्याच्यामुळे. आणि नाचणी बघायला गेलं तर आता जुन्या काळातली माणसं होती नाईन्टीजची वगैरे, आजी आजोबा, ते नाचणीच्या भाकऱ्या वगैरे सकाळी सकाळी तांदळाच्या भाकऱ्या खायच्या. आताच्या काळात कोण खात नाही नाचणीच्या भाकऱ्या, तांदळाच्या भाकऱ्या, चपात्या आणि हे बाहेर गेलं की आपलं बाहेरचं खाणं वगैरे असतं. सो आता हे नाश्ता करून आपल्याला जायचं आहे कुर्ल्याला. तुषार येतोय सोबत आपला मित्र, कारण की गावी जायची सुट्टी अजून तरी बऱ्यापैकी पास आहे असं मला तरी वाटतंय. पण एक दोन काम होते गाडीचं, तर थोडं गाडीचं लाईट्स कमी असल्यामुळे कसं फॉगलाईट्स लावायचे होते आणि थोडे वायझर लावायचं होतं, कारण की गा गाडीवरती फक्त मी छोटीचं नाव लिहिलं, पण मला एक नाव लिहायचं होतं. त्याच्यामुळे आता बोललं ते वायझर छोटं पडतं. आणि पप्पाने सुद्धा विचारलं अरे ते नाव काय कधीपर्यंत टाकणार वगैरे काय. बोललं थांबा थोडा वेळ भेटून दे, कारण की आता मला सलग दोन दिवसाचा हॉलिडे भेटला आहे आम्हाला. त्याच्यामुळे आता जायचं आहे कुर्ल्याला आणि बघूया अजून काय काय गाडीमध्ये पार्ट्स घेता येत आहेत की नाही घेता येत आहेत, बघूया. थोडं ट्राय असेल, पण जायची तयारी तर चालू आहे शिमग्याची, बऱ्यापैकी तयारी माझी झाली आहे. फक्त होकार भेटला की मी गाडी काढली की चाललो गावाला. कारण की आता कसं आहे की घरी सोशल मीडिया जो नव्हता, म्हणजे हल्ली बघायला तर मी दोन वर्ष आले गावाला नाही गेलो शिमग्याला. पण आता कसं होतं की सोशल मीडियामुळे जे यूट्यूबर्स आहेत आपले कोकणातले किंवा रील्सवरती वगैरे ना, असे जे काय व्हिडिओ येत चाललेत ना, ब्लॉग्स वगैरे येते, त्यामुळे असं वाटते काय करून दे काही होऊन दे, पण यावेळेला गावाला जायला पाहिजे. आणि जायचं तर फिक्स केलं यावेळेला. आता बघूया ऑफिसमधून परमिशन भेटली, होकार भेटला तर जाऊ आपण, नाहीतर मग त्याच्या बघू आता कसं काय होतंय. चला जास्त वेळ नाही घेते, आता जायचं आपल्याला कुर्ल्या. पटापट नाश्ता संपवतो, चहा वगैरे घेतो, कोरा चहा, आणि आता जाऊया कुर्ल्याला जायला नेऊया. आणि गाडी थोडी वॉश पण करायची थोडी. तर म्हणजे आलं तुषारची बिल्डिंग आली, गाडीमध्ये ही आपली F Z S number one फिर two three double two number किसने दिया हुआ, प्रधानमंत्री ने दिया, <laughs> रील्स आहे शेवटी. आणि चेंजेस काय करायचं माहिती आहे, इथे हा जो वायझर आहे ना, ते ओवीचं नाव लावलं छोटीचं आमच्या. जसं ते ॲक्च्युली कसं मला इथे एवढं वायझर हवं होतं या कटपर्यंत, आणि मला अजून एक नाव टाकायचं आहे. आणि फॉग लॅम्प इथे दोन साईडला क्लॅम्प करायचा विचार चालला आहे. बाकी बाकी काय नाही, गाडी ओके.
थोडं काम होतं गाडीवर, थोडं काम करून घेतलं आहे. थोडं हे नाव आपलं टाकलेलं ऑफिशियलचं, ते सुद्धा वॉशिंग करताना पूर्णपणे नाव निघून गेलं. विचार झाला की पुन्हा एकदा नाव प्रॉपर टाकून घ्यायचं. आणि अजून एक नाव आहे माइंडमध्ये, ते इथे टाकायचं किंवा पुढच्या वायझरवर टाकायचं. आता बघू, गाडीसुद्धा थोडी घाण झाली आहे, तर थोडी वॉश करायची गाडी. बाकी गाडी ओके गावी नेण्यासाठी असं मॅकॅनिकने तरी सांगितलं. चला बघूया. आणि म्हणजे अजून एक काम म्हणजे गाडीमध्ये पाठी बॅग लावायला काही चान्स नाही आहे. इकडे फक्त एक हा रॉड आहे, त्या साईडला दोन, त्या साईडला दोन असे रॉड आहेत. बॅग अडकवण्यासाठी काय करू शकत नाही आपण, इथे तर कसं बांधणार. सो आता एक टॉप बॉक्सचा जो प्रकार असतो लगेज कॅरियर, तो लावण्याचा ट्राय बघूया. आपल्या बजेटमध्ये झालं तर करायचं, नाही तर कारण आता होईला झाला काय एवढं टेन्शन आहे. पण नंतर मे महिन्यात ते आपल्यावर अजून एक पिलियन असणार आहे, अजून एक कोणतरी सोबत येणार आहे, त्याच्यामुळे मग ते थोडं बॅगसाठी आम्हाला दोघांना जाम इश्यू होईल, कारण आपली टाकी पण खूप मोठी आहे त्याच्यामुळे. आणि इकडे हा स्टँड खूप थोडा जास्त गाडी वागते. म्हणजे स्टँड ॲक्च्युली बघायला गेलं तर पूर्ण बेंडच झाला आहे, बेंड पूर्ण नाही आहे, थोडा बेंड आहे. मग त्याच्यामुळे बोललो की थोडा स्टँड पण बघू, बजेटमध्ये भेटला तर घेऊनच आहे. कुर्ल्याला बोलतात की मटेरियल थोडं स्वस्त असतं, त्याच्यामुळे चलो निकलते. तुषार
मंडई गांधीनगरला पोहोचलो आणि बघा कसली ट्रॅफिक आहे, पट्टे ट्रॅफिक आहे. हे इकडे मेट्रोचं काम अर्धवट ठेवलं आहे आणि त्यात हे ऊन आता सुरुवात झालेली आहे. आता दिवसभर काय खरं नाही. आणि शाळेतली पोरं बघा, यांची काय मजा आहे, फुल एन्जॉय करतात ही मुलं. तर आता पोहोचले फायनली या कुर्ल्याच्या बाईक्स आणि कारच्या स्पेअर पार्टच्या मार्केटमध्ये. ही आत्ता तरी सकाळची वेळ आहे, गर्दी खूप कमी आहे. संध्याकाळी बापरे आणि दुपारनंतर एवढी गर्दी असते ना की लिटरली दोन्ही साईडला गाड्या लोकांची कामं चालू असतात, बेकार गर्दी असते आणि गाडी पार्क करणं तर नाकी नऊ येतं. सो आता आपण बघूया आपल्याला कुठे पार्ट्स भेटतात. आता नि आपण ज्या चॅनलच्या रेफरन्सने आलो आहे, किरण पाष्टे दादाचा आपण चॅनल बघितला, त्याच्यावरती जो व्हिडिओमध्ये ज्यातून जिथून त्याने लाईट घेतली होती ना तिथे आपण जातो त्या दुकानात शोधतोय मी पण, पण इथे भरपूर सारे दुकान आहेत आणि कन्फ्यूज होतं कधी कधी, नाही समजून येत. सो तिकडे ते दुकान शोधूया पहिला आणि त्या दुकानात जाऊन आपल्याला फायनल लाईट घ्यायची, एक फॉग लाईट आपल्याला घ्यायचा आहे उजेडासाठी. चला आता पहिला जाऊन मी शोधतो दुकान कुठे आहे काय. चलो
फायनली पोहोचलो कुर्ला मार्केटला. गाडी रेडी केली आणि किरण दादाचं दुकान जिथून घेतलं ना त्या दुकानामध्ये आपण सुद्धा आलो, किरण पाष्टे.
White आणि येल्लो डबल कलर.
तर म्हणजे जास्त वेळ नाही घेत आहे. हा फॉगला आपण चॉईस केलेला आहे, फॉग लाईट टू टोनमध्ये. अजून बघूया अजून काय काय सामान घेता येतं इथून, एकदाच बघूया. चला, आपल्याला सध्या L E D light L E D बल्बचा विचार चालला आहे, बघूया चला. सो आता फायनली मंडळी घेतला स्विच आहे आणि हे दो दोन फॉग लॅम्प चारशे. हा तीच लाईट भाईला घ्यायचं गाडीसाठी काय काय घ्यायचं आता गाडी मॉडिफाय करता टू ट्वेंटी आहे सुद्धा. सो आता हे दोन वस्तू घेतोय सगळ्या सगळ्या भाईची भवानी आहे. तो मंडळी इथून गल्लीमधून आतमध्ये आला ना, ये भाई का दुकान है. भाई नाम क्या है आपका? इरफान भाई के इधर कॉर्नर पे ही है, लिंबू वाले के पास. चलो अभी आगे जाके शॉप करते. ते घेतलं आहे वायझर, गाडीला पुढे लावायचं होतं, पप्पा बोलले होते ना पुढचा वायझर नाव टाकण्यासाठी वायझर घेतला इथून आमच्या दुकान. आणि एक अजून एक घेतला आहे वन एटीचा, तो केतनदाराचा आपल्या ऑफिसच्या स्टाफचा. आता वायझर गाडीला लावायचा. त्याला अजून बघूया काय काय घ्यायचं आहे काय नाही. मंडळी खरेदी खरेदी चालू खरेदी खरेदी चालू आहे एकदम. इकडं आता घेतला आहे साईड साईड स्टँड दाखव. हा साईड स्टँड भेटला आपल्याला एफ झेडचा, तो पण दीडशे रुपयात ओरिजिनल. आपली गाडी भरपूर एकदम वाकायची खाली मागे तुम्ही बघितलं असेल तर your side stand आपण घेतलेलं आहे. इकडे दुकान आहे पण इथं एंट्रन्सलाच आहे. हे बाबा यांच्या गाड्या खाली गेल्या फसायला होतं इकडून भाई. चला जाऊया, पास होऊया कसं तरी. चलो म्हणजे सर्व काय सामान घेऊन झालं इकडे गाडीला ठेवलं आहे. आणि ही एक वस्तू राहिलेली, हा ॲक्च्युली नट आहे ड्रमचा. आपला जो पाठी ड्रम ब्रेक असतो ना, तो ड्रम आपला ब्रेक झालेला, आपल्या एका मॅकॅनिकडून ब्रेक झाला, त्यांनी काय आपल्याला सांगितलं नाही, पण फायनली आपण नंतर तो समजला गाडी जेव्हा खोलली तेव्हा आपण नवीन तो पार्ट टाकला. पण आता हा ड्रमचा एक दोन स्क्रू आहेत आपले मिसिंग आहेत त्यातले, तर तो आपल्याला टाकायचा, आपल्याला रिस्क नाही घ्यायचे. म्हणजे या दोन नटसाठी मला यायला लागलं आहे संतोषी माता जे आहे, हे संतोषी माताचं मंदिर आहे इकडे त्या ह्याच्या पलीकडे. आणि हे मुलुंडचं संतोषी माता, तिकडे सगळे बाईकचे स्पेअर्स भेटतात. आपण इथून घेतला रॉयल एनफिल्डचा आहे ना, त्याच्याकडून घेतला. चला जाऊ जरा भांडूपमध्ये काहीतरी खाऊया पिऊया, बेकार ऊन लागतंय. तर आपलं आज कलर चेंज होणार आपला. चला तर म्हणजे आता मी फायनली चाललो मॅकॅनिकडे, कारण की सर्व सामान तर घेऊन आलो. आता फक्त मॅकॅनिकडे जाऊन हे सर्व फिट करून घ्यायचं आहे प्रॉपर, आपल्याला पाहिजे तसं फिटिंग करायचं आहे. आणि दुपारच्या तर वाजून गेले बहुतेक चार तीनचा टायमिंग झाला आणि आता ही पूर्ण गाडी त्यांनी काम चालू केले. आपला रोनित भाय दहावीची एक्झाम आहे बिचाराची, पण एक पेपर अजून बाकी आहे, पण आता काय होळी आहे आणि अभ्यास तर हुशार आहे. आणि इकडे आता गाडीचं काम चालू केलं आहे. आता हे बघा इकडे वायझर लावत होता, पण वायझरचा प्लॅन फेल गेला आहे, कारण की सीन असा आला की ते तो जो आधीचा वायझर आहे ना त्याचे जे ड्रिल्स आहेत ते मॅच नाही होत आहेत, तर वायझरचा प्लॅन तर फेल गेला आहे. पण खाली फॉग लॅम्प वगैरे लावायला सुरुवात केलेली आहे, कारण की त्याची वायरिंग करावी लागणार आहे. आणि फायनली डन झालं आहे. आता बघूया, नाही बघा इकडे असे लागतात फॉग लॅम्प, हा एक साईडला आणि तिकडे दुसऱ्या साईडला एक आहे. आणि दोघांच्या आर्थिंगची वायर वगैरे ते जाऊन आता पटापट मॅच करणार. चला
दुपारचं झालंय गरम, पण आलो गोपाल डेअरीमध्ये, फट्टे गर्दी आतमध्ये, पण थोडा लस्सी वगैरे पिऊन आता जाऊया घरी. उन्हाळ्यामध्ये थोडा गारवा पाहिजे म्हणून आम्ही घेतले ही फुल लस्सी. तर मंडळी फायनली आजचा रुटीन तुम्ही सर्वांनी पाहिलाच आहे. आज सुट्टी दिवस होता आणि सुट्टी दिवसामध्ये आज कुर्ला मार्केट फिरलो, मॅकॅनिककडे गेलो आणि सीन असं झाला, बाकी सर्व काम झालं आपलं, गाडीचं स्टँड वगैरे झालं, फॉगलाईट वगैरे लागले. अं, अजून काय आणलं होतं आपण, अं, एक जो आपला नट होता ज्याच्यासाठी आपण मुलुंडला गेलेलो तो सुद्धा आणला. गाडी पण ओके प्रॉपर झाली. पण एक गोष्ट झाली ती म्हणजे वायझरची, ते खूप इम्पॉर्टंट होतं माझ्यासाठी. पण आता ते मॅकॅनिककडे दाखवलं, मॅकॅनिक बोलतो की जिथून आलं तिथे दाखवा, त्याचे होल मॅचेस होत नव्हते, ते दाखवलं मी पुन्हा. त्यांनी आज मला एवढं शिकायला भेटलं की म्हणजे आपण जरी मराठी असलो ना किंवा इतर धर्म कोणताही असू दे, जातपात असू दे, आपण या ठिकाणी जर मी असतो ना त्या व्यक्तीच्या ठिकाणी, तर मी काय बोललो असतो, भाई तुझ्या गाडीचं पहिला काम करतो, नंतर मग मी देवळात जातो. हे मी म्हटलं असं का, कारण की मला तिथून चार पैसे येतात या गोष्टीने. पण आज असं अनुभवायला भेटलं की आता रमजानचं ईद, रमजान चालू आहे, रमजानचा महिना चालू आहे, इफ्तार वगैरे चालू आहे, तर त्यांचा इफ्तारचा टाईम होता. तर मग आपल्याला काय यातला एवढा मला माहीत नाही, नमाजचा टाईम होता, इफ्तारचा टाईम होता. बोललं पंधरा अर्धा अर्धा तास लागेल. त्याने टोटली हातात गाडी घेतली, सांगितली की भाई आधा घंटा इसमें जाएगा, मेरा अभी इफ्तार का टाइम हो रहा है. बरोबर टाइम झालेला, पंधरा मिनटं होती इफ्तारला, तरी सुद्धा त्या माणसाने गाडीचं काम करायला घेतलं नाही. तो बोलला भाई नहीं होगा, आप आए तो बाद में आना, नहीं तो रुक जाना, लेकिन मैं अभी काम नहीं कर, मैं अभी स्टॉप कर रहा हूँ. सरळ शटर डाऊन केलं. म्हणजे खरंच म्हणजे जेवढं मार्केट होतं ना तेवढं पूर्ण मार्केट बघितलं की ते सगळ्यांनी दुकानं बंद केली. म्हणजे लिटरली बोलतात ना की अं, <clears throat> स्वतःच्या कामामध्ये पैसा येतो, पण पैशाप्रमाणे देवाला सुद्धा महत्त्व दिलं जातं आणि दिला पाहिजे, हे आज मला शिकायला भेटलं. मी तर देवाला महत्त्व देतो, कारण की माझ्या घरातून येता जाता अं, समाधानच्या जने गणपती बाप्पाला माझा नमस्कार असतो, जाताना सुद्धा आणि घरी येताना सुद्धा. ऑफिसमध्ये पोहोचतो तेव्हा सुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तिथे सुद्धा आम्ही पाया पडूनच जातो. ऑफिसमध्ये माझ्या डेस्कटॉपच्या समोर सुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती, तिथे सुद्धा पाया पडूनच काम करायला सुरुवात असते. सो आजचा ब्लॉग कसा वाटला मंडळी अं, नक्की सांगा. आजचा थोडा शिमग्याची तयारी चालू झाली, अजून सुट्टी पास नाही, मी अजून सुद्धा सांगतोय, पण बघूया आता सुट्टी पास होईल असं वाटतं. आणि सो जाऊ आपण कोकणामध्ये जायचं ठरलं तर अप्रतिम तयारीची सर्व झालेलीच आहे आपली. सो आता फक्त होकार मिळावा आणि आपण गावी जावं, बस एवढंच. चला मंडळी भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हा ब्लॉग एन्जॉय करा. Thank you so.